तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीस लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आता हप्ता का बंद झालेला आहे, सरकारने याचे स्पष्टीकरण दिलेले आहे. तर नक्की काय सांगितले आहे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी इथे महत्त्वपूर्ण माहिती लाभार्थ्यांना दिलेली आहे. काय सांगितलं आहे ते आपण समजून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवलेली आहे. ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास सर्व जे काही विभाग आहेत त्यांच्याकडून माहिती मागवली आहे आणि यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. तर पाहू शकता आपण येथे सव्वीस पॉईंट चौतीस लाख जे काही लाभार्थी आहेत ते अपात्र आहेत, तरी सुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि त्यांनी लाभ सुद्धा घेतलेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता ही माहिती माहिती तंत्रज्ञान विभागाला सापडलेली आहे आणि ती माहिती महिला व बालविकास मंडळ विभागाकडे सादर झाली आहे. आणि आता यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचेही आढळून आलेले आहे. काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचंही स्पष्ट झालेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं कुटुंब म्हणजे काय. एका एक कुटुंब म्हणजेच एका राशन कार्डमध्ये दोनपेक्षा जास्त महिला असतील तर तिथे लाभ मिळणार नाही, त्यामध्ये फक्त दोनच महिलांना लाभ मिळेल. पण तरी सुद्धा फॉर्म भरले गेले म्हणूनच त्यांचे सर्व हप्ते सरकारने तात्पुरते बंद केले आहेत. आता काही ठिकाणी पुरुषांनी सुद्धा अर्ज केले आहेत, याच्याही बाबी स्पष्ट झाल्या आहेत. याच माहितीच्या आधारावर जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांना अर्जदारांचा हा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त पात्र असलेल्या दोन पॉईंट पंचवीस कोटी लाडक्या बहिणींना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच दोन पॉईंट पंचवीस कोटी महिलांना लाभ मिळाला, पण सव्वीस लाख महिलांचा लाभ तात्पुरता बंद आणि थांबवलेला आहे.
आता त्यांना हप्ता कधी मिळेल याबाबत सुद्धा माहिती दिलेली आहे. ज्या सव्वीस लाख अपात्र महिला आहेत त्यांनाही लाभ मिळू शकतो, पण तो कधी हे पाहूया. आता सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयाकडून शहानिशा केली जाणार आहे. त्यापैकी जे पात्र ठरतील त्यांना शासनाने पुन्हा लाभ सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजेच अपात्र ठरलेल्या महिलांची चौकशी होणार आहे आणि त्या चौकशीत पात्र ठरणाऱ्यांना पुन्हा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर पाहू शकता, त्यानंतर शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर सुद्धा कार्यवाही करण्या करायची याबाबत मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासोबत चर्चा होणार आहे आणि त्यावर योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे. पद्धतशीरपणे ही महत्त्वपूर्ण माहिती सरकारने दिली आहे. आता पुढे काय होतंय ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.